मित्रांनो नमस्कार. आपण बघतोय की ज्याप्रमाणे बापून जशी बैलांची खरेदी केली त्याप्रमाणेच त्यांच्याकडे एक दरवर्षी वेगवेगळ्या भागातली वेगवेगळी बैल येत असते. जे प्रत्येक भागात जे काळ असते, वेळ असते, म्हणजे आपण जर बघायला गेलं तर उन्हाळ्यात वेगळ्या ठिकाणी, हिवाळ्यात वेगळ्या ठिकाणी, पावसाळ्याच्या ठिकाणी वेगळं. आपल्या इकडे पश्चिम महाराष्ट्रात ही बैलगाडीच सगळ्यात जास्त सातारा छकडी सगळ्यात जास्त चालते. तर हा हिंगोलीवरून बैल बापूंच्याकडे एक असतो दरवर्षी पाळण्यासाठी. तर आपण या बैलाचे एक आपण जाणून घेऊयात की मुलाखतीच्या माध्यमातून तिकडे सेकंद काट्यामध्ये बैल कसा पोहतो आणि ते सातारा छकडीमध्ये तीन फेऱ्यात बैल कसा पोहतो ते. तर आपल्याबरोबर जे दादा आहेत त्यांची आपण ओळख करूया, बैल त्यांचा आहे. तर तुमची मुलाखत आणि तुमचे पूर्ण परिचय सांगा तुम्ही.
नमस्कार, माझं नाव करण यशवंत कराळे, मी हिंगोली जिल्ह्यातून आहे. आम्ही इकडे बापूकडे 2 महिने झालं बैल घेऊन आलेलो आहे. तरी आम्ही सलग 2-3 नंबर बारक्या पिस्टन 2211 जो आहे त्याच्याबरोबर नंबर केले आहे, एक नंबर पहिल्या नंबरचे.
आता आपला तिकडे बैल पळत असताना सेकंद काट्यात पोहतो, सेकंद काट्यामध्ये आणि सातारा छकडी तुम्हाला काय बदल वाटतोय?
हा,
मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा व Sangram Patil शर्यतप्रेमी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावरती क्लिक करून सर्वात पहिल्यांदा व्हिडिओ तुम्ही पहा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रांनाही पाठवा.
काट्यामध्ये आणि सातारा छकडीमध्ये असं बोलता आलं तर आमच्या इकडे कसा पल्ला खूप छोटा असतो, 300 ते 400 फुटाचा पल्ला असतो.
बर.
आणि इकडे पळायचं म्हणलं की 1000-800 फूट पल्ला असतो.
हम्म हम्म
आमच्या बैलाला कसं सराव नसतो तेवढा, पण सुट्टीतून आमच्या बैलाला जास्त स्पीड असतो, त्याच्यामुळे आमचे बैल इकडे जरा काम करतात असा विषय.
हम्म तिथं साधारण किती वेळा फेर वगैरे होता तिथं काय असं?
तसं फेऱ्याचं नियम नसतं आमच्या इकडं, कधी कधी एक होतो, कधी कधी 3 पडतात, 4, असा विषय नसतो, फिक्स नसतो आमच्या इकडे फेऱ्याचं.
हम्म हम्म हम्म
कधी कधी एक मध्ये, कधी कधी 3 होतात, असा विषय असतो. पण पल्ल्यामध्ये थोडं कमी जास्त असतो.
जर एक आनंद सांगायचा झाला तर सेकंदातला आणि सातारा छकडीतला काय आनंद सांगशील?
आनंद सांगायचं म्हणलं तर सातारा छकडीमधला आनंद वेगळाच आहे, कारण इकडे जे नाव होतं ना ते कुठंच नाही होत.
हा.
आमच्या भागात आम्ही सलग आमच्या भागात आम्ही 2 महिन्यामध्ये 40 नंबर एक नंबर केले, 40 नंबर केले 2 महिन्यात एक नंबर.
40 नंबर. अरे वा. हम्म
आमच्या भागात एक नंबर मध्येच पाहायला बैल आहे.
हम्म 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 वेगळा आनंद आहे.
पण इकडे जो नंबर आहे, इकडे जो आनंद आहे तो वेगळाच आनंद आहे. असं
मला एक सांगा की तुमच्या इकडले बैल मी भरपूर मित्रांनो बघितलेत की एक चांगले टॉपमध्ये असते, ते चांगल्या रकमेला वगैरे विकले जातात. ह्या बैलासाठी की काय अशी रक्कम वगैरे काय आली का, काय मागितला का बैल काय?
तसं तर सध्या आमचं काय विचार नाही द्यायचा, तसं मागितलं तसं काही नाही भाई, असं विषय.
पण तरी पण असं काय मागितला वगैरे किंवा काय? बर. आता म्हणजे आपल्याकडे हा कुठल्या मैदानात वगैरे पळताना दिसेल काय असं सगळ्यांना त्याचा एक?
आता चालू आहे माळशिरसचं 16 तारखेचं पहिल्याचं नियोजन चालू आहे, तेव्हा झालं तर माळशिरसला दिसेल मैदान आपल्याला.
बर, पळताना दिसेल 100%.
हा मोठा पैरा झाला.
मोठ्या पायऱ्यातून. तर मित्रांनो आपण बघितलं बैल पण चांगला. बैलाचं नाव वगैरे काय?
बैलाचं नाव सर्जा आहे, हा हिंगोली जिल्ह्यातून.
आणि वय वगैरे साधारण काय?
वय एक 2.5 वर्ष झाला आहे, 2 तास झाला आता तो.
दुसरा झाला आता.
आमच्या भागात चांगलंच नाव केलं. आमच्या भागात जो हिंद केसरी शंकरपट होतो, थोडे विदर्भ केसरी 4 वेळा हे विदर्भ केसरीचा मान पटकावलेला आहे.
अरे वा, बर, म्हणजे मित्रांनो, आपण जर बघितलं ज्याप्रमाणे आपल्याकडे हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी जसं आपलं मैदान असतं, त्याप्रमाणे त्यांच्याकडे विदर्भ केसरीचं मैदान असतं जे सेकंदातलं, त्या मैदानात बैलानं 4 वेळा मान पटकावलाय.
हा,
तर दादांना आपण एक शुभेच्छा देऊया आणि माळशिरसच्या मैदानात जे तुमचे कुठले स्वप्न वगैरे असतील ती तुमची राहिली अधुरी, तशीच जे पुढचं मैदान जे असणार आहे ते पुढच्या मैदानात तुमचे स्वप्न पूर्ण होतील आणि एक चांगलं तुमचं नाव होईल. आपण बैलाला शुभेच्छा देऊया आणि थांबूया. धन्यवाद.